मॉर्निंग गाईज, आता मी माझ्या माहेरी आले, आता जस्ट उठले आणि मी माझा इंट्रो. हा माझा भाऊ डबे भरतोय आणि इकडे माझी मम्मी चपात्या टाकते. डेली माझी मम्मी 600-700 चपात्या टाकते एका टायमाला. आणि इकडे अंशू मामाला मदत करतोय डबे भरायला. सगळी कामं आवरले आणि मी, नाना, नानी आणि आमची हे दिव्या, आम्ही चाललोय शिवमंदिरला. माझ्या नानाला कॅन्सर झाला होता, त्यामुळे आता ते रिकवर झाले, त्याच्यासाठी आम्ही मंदिरात चाललोय. कारण का आम्ही कुठेच दवाखान्यात गेलो, दवाखान्यानंतर आम्ही पहिल्यांदा शिवमंदिरला चाललोय. शिवमंदिरला आलोय आणि सोमवार आहे, तर बघा ना, आम्ही दुपारी आलोय तरी पण किती गर्दी आहे. थांबा, मी तुम्हाला पुढे जाऊन दाखवते. शिवमंदिरला दर सोमवारी एवढीच गर्दी असते आणि महाशिवरात्रीला तर पाया पण पडायला भेटणार नाही का, पण काही काही जणं 6-6, 7-7 तास उभे राहून दर्शन घेतात. हे आमच्या इथलं प्राचीन मंदिर आहे आणि ह्या मंदिराबद्दल असे सांगतात का 5 पांडवांनी एका रात्रीत हा मंदिर बांधला आहे आणि इथे खूप जास्त गर्दी असते भाविकांची. आणि इकडे नाना मी बसले. इकडे अंशूची मस्ती चालू आहे, अंशू आणि अंशूच्या मावशीची. हे शिवमंदिरच्या मागचा परिसर आणि इकडे देवीचं मंदिर आहे आणि खूप छान. इथे पण भंडारा असतो दर महाशिवरात्रीमध्ये 9 दिवस. नानाला बरं नाही वाटत म्हणून आम्ही इथे बसलो. इकडे खूप लाईन होती म्हणून आम्ही खाली बसून घेतलेलं, कारण का नानाला जास्त वेळ उभं राहायला जमलं नसतं ना म्हणून. आणि अंशू इकडे, अंशूची काहीतरी वेगळीच मस्ती चालू आहे. तिथे त्या ताई होत्या, त्यांनी अंशूला चॉकलेट दिला, तर त्याला विचारलं कोणी दिला चॉकलेट, तर त्यांच्याकडे बघतोय आणि तो त्याच्या पायानेच बोलतो मीच चालेल बोलतो. तो कडीवर थांबतच नव्हता, बोलतो मी चालत येईल असं. आणि इकडे आतमध्ये बघा, मी तुम्हाला दाखवते. हा बघा गाभारा किती भारी वाटतोय, किती भारी सजवले. आणि आम्ही इथून हार घेतलेले. हे दादा खूप चांगले आहेत आणि हेल्प पण केले आम्हाला चार्जिंगला मोबाईल लावण्यासाठी. आमची आत्तू आत्ताच थायलंडवरनं फिरून आले.
अगं गप ग.
थायलंडच्या ती काय काय गोष्टी सांगणार आहे.
अगं नको.
आत्तू, इथले 100 रुपये म्हणजे तिथले किती रुपये?
इथले
इथले 300 रुपये म्हणजे तिथले किती रुपये?
इथले 100 रुपये.
मग काय काय बघितलं तिकडं?
तिकडं बघितल्या बुद्धाचे हे बघितले, बुद्धा मूर्ती बघितल्या मोठ्या मोठ्या.
हा, किती दिवस गेलती?
चांगल्या म्हणजे 5 दिवसासाठी.
मग किती खर्च झाला? म्हणजे आम्हाला जायचं असेल तर तेवढा बजेट ठेवायला.
झाला 1 लाखापर्यंत झाला.
मग कसं आवडला का तिकडचा सगळा परिसर?
हो, आवडलं.
मग तिकडे खायला काय होतं?
चांगलं, सगळंच आवडलं. खायला आपलंच व्हेज.
आणि मग तिकडची लोक काय खायची?
नॉनव्हेज बी होतं, व्हेज बी होतं. तिकडचे लोक ते नॉनव्हेज जास्ती, राईस, चायनीज.
तुला आपली इंडिया आवडते का थायलंड?
हे आपली हिंदी चांगली असते. थायलंडचं काय बोलते ते काय कळत बी नाही. चुचू बाबा काय काय करते ते काहीच कळत नाही.
<laughs> चालेल चालेल. मग तुला आवडला ना तिकडचा?
हा. हो हो.
म्हणजे फिरायला जाण्यासाठी चांगला आहे ना तिकडचा?
हो, चांगलं आहे.
पण आणलेत ते मी तुम्हाला पुढे दाखवेन. हे आमच्यासाठी चॉकलेट आणलेत आत्तूनी. मम्मीला मदत केली आणि आता आम्ही डबे भरून जाणार आहेत म्हशाच्या यात्रेला.
असं जयंत पाटलांनी उद्धव ठाकरेंना म्हटलंय.
या मुंबईची गरज काय आहे, मुंबईला काय हवं आहे आणि मुंबईला काय आपण देणार आहे, हे ज्या नेत्याला ओळ आणि
Read all the related documents carefully before investing.
कसा आहे बाबू मेथीचा लाडू?
पहिला प्रश्न हाच आहे की काय म्हणताय?
खाल्ला मम्मी, काय एक्सप्रेशन पण नाही दिल्या. दे अजून दे. गरम पडायला.
तुम्ही म्हणताय तुमचं काम बोलतं, मग अजितदादासारखी टीका का करता?
घे पैसे त्याच्या अण्णा. घे. नरेश मामा.
हाय.
बोल ना, लाईक शेअर सबस्क्राईब करा. आ?
लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा.
Thank you. चाललेत म्हशाला, म्हशाच्या जत्रेला.
माझी मम्मी अंशूची तयारी करते तर तो मारतोय तिला.
तू टेम्पोत बसून म्हशाला गेलते, आता तू कार मध्ये बसून जाते, मग तुला काय वाटतं?
टेम्पोत आनंद वाटतो.
टेम्पोतल्या मजा वाटत होती, जेवण बिवण.
पप्पाला सांगू का टेम्पो घ्यायला?
आता आम्ही म्हशाला पोचलो आहेत आणि एवढी गर्दी नव्हती. आमचे सगळे मेंबर खाली उतरत आहेत. आमचा नाना आजारी होता ना, म्हणून हळूहळू येत होतो. इथं मंदिर बघा, लायटिंग किती भारी केलं आहे ना. आमचा अंशू बघून तिकडे बघून हसतो लायटिंग बघून. शेवटचा दिवस होता म्हणून काहीच गर्दी नव्हती. उद्या म्हशाची जत्रा संपेल, उद्या पूजा आहे. काहीच म्हणजे काहीच नाही आमच्या पुढे, काहीच एकदम निवांत दर्शन झालं, मस्त दर्शन बिर्शन झाला. आमचा अंशू पण पाया पडतोय पुढे जाऊन. पप्पांनी, नानानी आणि आमच्या बाबांनी नारळ घेतलेला फोडायला. नारळ बाहेर फोडायचा असतो, मग नाना नारळ बाहेर फोडत होता. ही ऑरेंज साडीवाली बाई होती ना, तिला मी 5 रुपये दिले ना, तरी पण ती माझ्या पप्पांना बोलते, थांबा मी तुम्हाला शाप देते. मग पैसे दिले ना, काही तुम्हाला काय 500 रुपये द्यायला पाहिजेत का? तुम्ही माळकरी माणसं आहेत, तुम्ही उलट किती नीट राहायला पाहिजे. डोकाच आऊट केलता. इकडे पप्पांनी अंशूला घेतला होता आणि मी मम्मीला विचारते.
तू मशाला काय घ्यायला आले?
देवाचं दर्शन घ्यायला.
काय खरा खरा सांग, तू काय घ्यायला आलेस?
मी ब्लँकेट घ्यायला आले.
मग मशाला त्याचसाठी येतात.
आणि इकडे आम्ही खांबाचं दर्शन घेतलं.
भेटू.
पप्पांनी अंशूला घेतलेला आणि मस्ती करत होते. इकडे पप्पांची खरेदी चालू झाली, पाय पुसण्या, मिठाई, आम्ही पाळणा बघितलं पण पाळणा
अंशू, तुला मम्मा ह्याच वर्षी विचारला तुला काय काय पाहिजे, पुढच्या वर्षी विचारणार नाही. बोल, काय पाहिजे तुला? पुढच्या वर्षी तुला काहीच भेटणार नाही. ह्या वर्षी तुला सवलत आहे, तू बोलशील त्या त्या घेऊन देईल. सांग पटकन, काय नको? चमन, ए चमन.
इकडे पप्पाने बाबूला खेळणा घेतला, मग ब्लँकेटं घेतली आम्ही. मम्मी रागवली माझ्यावर, आम्ही भेल घेत होतो म्हणून.
कशाला आलेला आहे? हमाल घेऊन आलोय.
तोंड पुसा.
काही नाही येत का?
काय मम्मी? आमच्या आईंना पाहिजे, चल.
बैल फोडील तो.
अगं,
आपल्या याच्यामध्ये ठेवायला.
एक वाघ कमी आहे का दुसरा वाघ घेतेस? काय ग मम्मी? ऐ ऐ, ऐक ना, एक एक वाघ कमी आहे का दुसरा घेतेस?
बाबूला बॉल घेतला आणि आमची शॉपिंग काही संपतच नाही. मग इकडे पप्पा आणि बाबू खेळत होता आणि तेवढ्यात नाना, मम्मी आणि बाबा हरवले.
तुमचे नाना, मम्मी आणि माझे सासरे बुवा हरवले आहेत. कुठे भेटलेस तर सहकार्य करा. तू काय बारीक आहेस का ग? आ?
टोपी घेतली.
नानीला फुल घेतला.
मग आम्ही संजय भाऊच्या घरी जेवायला गेलो ना, घरी येऊन झोपून घेतलं.